फ्रेंड्स, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये तीस इंच ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची आहे ते बघायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला तयार उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करून अशा पद्धतीने दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. मी इथं आधी स्ट्रेट लाईन ओढून घेतलेली आहे.
मेजरमेंट हे पूर्ण स्क्रीनवर दाखवलेलं आहे.
शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला पाच इंच. बॅक साईडचा गळा हा डीप असल्यामुळे आपल्याला ते पावणे पाच इंच घ्यायचं आहे आणि मुंडा घ्यायचा आहे मुंडा घ्यायचा आहे पावणे पाच इंच. आपल्याला आधी बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला फ्रंट साईडची कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अर्धा इंच मुंडा आपल्याला डाऊन करून घ्यायचा आहे आणि शोल्डर ही आपल्याला पाव इंच किंवा तीन पॉइंट इतक्या अंतरावर डाऊन करून घ्यायचा आहे. गळा घ्यायचा आहे, डीप गळा आहे त्याच्यामुळे आपल्याला दोन इंचाला दोन पॉइंट कमी म्हणजे पावणे दोन इंचावर खून करून घ्यायची आहे आणि गळ्याची खोली घ्यायची आहे दहा इंच. अशा पद्धतीने मी बॅक साईडची कटिंग करून घेत आहे. गळ्याला आपल्याला साधा राऊंड द्यायचा आहे. नंतर आपल्याला इथं एक इंचावर आणि दुसरा हा आपल्याला दीड इंचावर अशा पद्धतीने दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी मुंड्याचे शेप देऊन घेतले. नंतर आपल्याला छाती आहे तीस इंचाची, तर आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेसात इंच, सात इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ऍड करून घ्यायचं आहे. सव्वीस इंच कमर आहे तर त्याचा चौथा भाग येतो साडेसहा इंच, पुढे एक इंच टक्ससाठी आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. चार इंचाचा टक्स घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला एक इंचाचा इथं टक्स घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला खाली पाव इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. खाली पाव इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला इकडे इथं आपल्याला अर्धा इंच वरती डाऊन करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथंही अर्धा इंच हे डाऊन करून घ्यायचं आहे. आर्महोलचा राऊंड आलेला आहे तेरा इंच, तर आपल्याला त्याचा दोन भाग करून घ्यायचे आहे. ते आलेला आहे साडेसहा इंच, तर आपल्याला इथं साडेसहा इंच इतकं अंतर आपलं इथं बरोबर आहे किंवा नाही ते आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. चेक करत असताना आपल्याला इथं अर्धा इंच म्हणजे आपलं शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे. तिथून आपल्याला बाहेरच्या बाजूला अर्ध्या इंचावर अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. तर ते अंतर आपलं बरोबर साडेसहा इंच आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी आर्महोल हा पावणे पाच इंच घेऊन घेतलेला आहे. तर आपल्याला आता याची कटिंग करून घ्यायची आहे.
आपल्याला या ब्लाऊजच्या कटिंगमध्ये थोडे चेंजेस करून घ्यायचे आहेत, ते आपल्याला बघायचं पुढे बघायचंच आहे. तर ते का, त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण पॅटर्न हा बॅक साईडचा कॉपी करून घ्यायचा आहे.
फ्रंट साईडच्या प्रिन्सेस कटसाठी आपल्याला इथं एक इंच अंतर इतकं वाढवून घ्यायचं असतं, ते मी इथं सोडून दिलेलं आहे आणि ते आपल्याला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे.
इथं आपल्याला पुढच्या साईडच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे.
छातीचा चौथा भाग आहे साडेसात इंच आणि पुढे दीड इंच हे शिलाई मार्जिन बरोबर ॲड करून घेतलेलं आहे. पुढचा गळा घ्यायचा आहे. पुढचा गळा आहे सात इंच. मी अशा पद्धतीने साधा गोल गळा तयार करून घेतलेला आहे. नंतर आपल्याला इथं प्रिन्सेस कटसाठी शेप द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं हा टक्स द्यावा लागतो. त्याच्यासाठी मी दहा इंचावर देत आहे, परंतु इथं शिलाई मार्जिन ॲड होणार आहे म्हणून मी साडेदहा इंचावर एक खून करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं याला म्हणतात अपर चेस्ट आणि इथं फुल ब्रेस्ट असं म्हणून आपण मोजतो. तर छातीचा चौथा भागापेक्षा अपर चेस्ट एक इंच किंवा दोन इंच एक्स्ट्रा येत असतो. तर कोणत्याही साईजची ब्लाऊज कटिंग करत असताना आपल्याला फुल ब्रेस्टचा दहावा भाग घ्यायचा आहे आणि तेच अंतर आपल्याला इथं मोजून घ्यायचं आहे. तर इथं छातीचा चौथा भाग म्हणजेच अपर चेस्ट आणि फुल ब्रेस्ट हे दोघंही तीसच इंचाचे आहेत. तर माझा तीस इंचाचा दहावा भाग घेतला तर तो येतो तीन इंच. तीन इंचामध्ये आपल्याला पुढे अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथं पाव इंच इतकं अंतर वाढवून घेत आहे. हे अंतर सोडून आपल्याला पुढे अर्धा इंच इतकं शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. तर ते साडेतीन इंचावर मी एक खून करून घेत आहे. ही साडेतीन इंचावर मी खून करून घेतलेली आहे. आपण इथं साडेतीन इंच घेतलं तर आपल्याला इथं तीन इंचावर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तीन इंच आणि साडेतीन इंच ही तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. इथं आपण साडेतीन इंच घेतलं आणि खाली आपल्याला तीन इंच इतकं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं टक्स द्यायचा आहे. तीस इंच साईजसाठी आपल्याला अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आहे. आपल्याला इथं आधी पाऊण इंच किंवा एक इंच इतकं अंतर खाली वाढवून घ्यायचं आहे. तर मी हे पाऊण इंच इतकं वाढवून घेत आहे. अशा पद्धतीने वरती ह्या पॉइंट पासून आपल्याला इथं प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे अंतर सव्वा इंच इतकं यायला पाहिजे. अशा पद्धतीने मी हा सव्वा इंचाचा टक्स हा देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर आहे चार इंचाचा, तर आपल्याला इथं दोन इंचावर आणि दोघंही बाजूंना एक एक इंचाच्या असं अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आहेत. याला आपल्याला अर्धा इंच इतकं बाहेर जायचं आहे. त्याच्यानंतर इथं पाव इंच आणि आणि इथं पाव इंच म्हणजे दोन पॉईंट इतके अंतराने आपल्याला अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचा हा शेप देऊन घ्यायचा आहे. इथं आपल्याला अजिबात पॉईंट येऊ द्यायचा नाही आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं पाव इंच इतके अंतरावर अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला इथं प्रिन्सेस कटचा हा शेप देऊन घ्यायचा आहे. इथून आपल्याला हे अंतर आलेलं आहे साडेचार इंच, तर तेच अंतर आपल्याला इथं मोजून घ्यायचं आहे. तर ते अशा पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ते इथं येत आहे साडेचार इंच. तर आपण इथं अडीच इंचाचा टक्स दिलेला आहे, ते अंतर आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे. आपण बॅक साईडसाठी एक इंचाचा टक्स वाढवलेला आहे, ते अंतर इथं आपल्याला आपण इथं प्लस करून घेतलेलं आहे, ते एक इंच आणि पुढे आपलं दीड इंच असं अंतर वाढणार आहे, ते आपल्याला इथं ऍड करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला ते इथं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं आपण सव्वा इंचाचा टक्स घेतलेला आहे. तर आपल्याला इथं हे अंतर हे अंतर मोजून झाल्यानंतर आपण इथं हे डाऊन करून घेतल्यानंतर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे. हे आलेलं आहे सात इंच, तर आपल्याला हेच अंतर इथं मोजून घ्यायचं आहे. ते जात आहे इथं. नंतर आपल्याला हे अंतर अशा पद्धतीने इथं हे वाढवून घेतलेलं आहे, म्हणून एक इंच इतकं डाऊन जायचं आहे. आणि इथं आपण शिलाई आपण छातीचा चौथा भाग हा मोजून घेतलेला आहे, ती खूण इथं आहे, ती आपल्याला सरळ रेष करून घ्यायची आहे आणि हा हे अंतर जोडून घ्यायचं आहे. आणि इथून आपल्याला बरोबर असा अशा पद्धतीने अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा हा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं शिलाई मार्जिन ऍड करावं लागणार आहे, ते इथं आपल्याला एक इंच ऍड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथं एक इंच हे डाऊन केलेलं आहे, ते इथून मोजून घ्यायचं आहे. इथं एक इंच हे डाऊन करून घेतलेलं आहे, ते आपल्याला अशा पद्धतीने तिरकस करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला दीड इंच इतकं अंतर मोजून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला डाऊन करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा हा आकार देऊन घ्यायचा आहे. ते अंतर मोजून घ्यायचं आहे. कमर आपलं आलेलं आहे साडेसहा इंच, ते आपल्याला इथं बरोबर मोजून घ्यायचं आहे आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन बरोबर झालेलं आहे.
इथं आपल्याला आर्महोलचा घेर मोजून घ्यायचा आहे, तो आहे साडेसहा इंच, तर तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. वरती आहे साडेतीन इंच आणि खाली तो बरोबर साडेसहा इंच आणि पुढे दीड दीड पावणे दोन इंच उरत आहे. म्हणजे आप आर्महोलचा घेर मोजून झाल्यानंतर पुढे त्याच्या शिलाईसाठी शिलाई मार्जिन आणि पुढे दीड इंच प्लस शिरा शिलाई मार्जिन हे बरोबर पावणे दोन इंच अंतर उरत आहे.
आयहुकसाठी मी अर्धा इंच किंवा आपल्याला पाव इंच लागत असेल ते अंतर वाढवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने जर कटिंग केली तर अशा पद्धतीने मध्ये आपल्या ब्लाऊजला ज्या चुन्या घोळ वगैरे येतात, इतकं कापड हे काखेमध्ये असतं आणि त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजच्या काखेमध्ये चुन्या येत असतात, त्याच्यामुळे अशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. हे तीस इंच साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आहे. तर कटिंग करत असताना आपल्याला बॅक साईडचं नाही तर फ्रंट साईडच्या आर्महोलची कटिंग करायची आहे. गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली मी पाव इंच इतकं डाऊन करून घेतलेलं आहे, तेही बरोबर मी कटिंग करून घेत आहे. प्रिन्सेस कटला कटिंग करत असताना अजिबात पॉईंट येऊ द्यायचा नाही, तिथं बरोबर गोल शेप देऊन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने अशा पद्धतीने प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. हा भाग एक्स्ट्रा येत असल्यामुळे ब्लाऊजला भरपूर चुन्या आणि घोळ येत असतो. अशा पद्धतीने आपल्याला ते चेक करून बघायचं आहे, तर ते बरोबर असं जोडले जात आहेत आणि परफेक्ट अशा मापाने मी कटिंग करून घेतलेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्याला इथं बाहीची कटिंग करून घ्यायची आहे, त्याच्यासाठी मी खाली स्ट्रेट लाईन ओढून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन इंचाची बाही आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून चार इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि ते आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कॅप हाईट मोजून घ्यायची आहे. कॅप हाईट घेतली मी अडीच इंचाची आणि आर्महोलचा घेर आहे साडेसहा इंच, तर मी ती साडेसहा इंचावर एक सरळ खून करून घेतली. कॅप हाईटची मी बरोबर खून करून घेतली. साडेसहा इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन मी ॲड करून घेतलं आणि अशा पद्धतीने बाहीचा मी फ्रंट साईडचा आणि बॅक साईडचा दोघंही बाजूंचे शेप देऊन घेतले. नंतर आपल्याला आर्महोलचा घेर हा मोजून घ्यायचा आहे, तो आहे तेरा इंच, तर त्याचा अर्धा होतो साडेसहा इंच. अशा पद्धतीने साडेसहा इंचावर खून करून घ्यायची आहे आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन हे ॲड करून घ्यायचं आहे. पाव इंच किंवा अर्धा इंच आपली बाही थोडी कमी जास्त झाली तर काहीही हरकत नाही, आपण तिची कटिंग करू शकतो. त्याच्यानंतर दंडघेर पाच इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून आपल्याला बाही बरोबर अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. जर तुमची बाही कमी जास्त होत असेल तर तुम्ही पाव इंच किंवा अर्धा इंच पुढे वाढवू शकतात. नंतर फ्रंट साईडचा आपण शेप दिलेला आहे त्याची कटिंग करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने मध्य सेंटरला खून करून घ्यायची आहे आणि बाहीबरोबर आपल्याला वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून अशा पद्धतीने जोडून बघायची आहे. तर आपला आर्महोलचा घेर आणि बाही ही परफेक्ट येत आहे. अशा पद्धतीने मी तीस इंच साईज प्रिन्सेस कट ब्लाउजची कटिंग करून घेतलेली आहे, अगदी परफेक्ट अशा पद्धतीने. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.